तुमच्या इन्स्टाच्या व्हिडिओ बघितले की काय म्हणता मी फोटोग्राफर नाही.
कोणाचे?
इन्स्टाच्या व्हिडिओ तुमच्या बघितले.
माझ्या बघितल्या? चांगल्या आल्या नाही ना?
अं,
<laughs> एकदम बरोबर घाटात गाडी चालवतो. घाटात गाडी चालवताना उतारानी बंद करायची नाही गाडी, लक्षात ठेवा.
अच्छा.
सर, न्यूट्रल पण नाही करायचं का?
ब्रेक लागले जात नाही, न्यूट्रल पण करायची नाही.
होय.
गाडी कंट्रोल होत नाही आणि बंद करायचीच नाही, गाडीचे ब्रेक लागले जात नाही. बघा आता याची स्पीड किती आहे,
साठ ऐंशी साठ ना.
ऐंशी.
हा हा. ऐंशी पण साठ वर काटा आहे. आता साठ झाला.
आता आला ना साठ वर. हे अशा गाड्या बंद पडतात मध्ये. याचा बरोबर स्टेरिंगवर हात बसलेला आहे, मस्त फिरवतो.
हम्म.
कसं वाटतं तुम्हाला याचं?
हा
हो, टर्निंगला लगेच ब्रेक टच, याचा बी पाय ब्रेकवर आला, एकदम बरोबर आहे, बरोबर केलं तू.
हा हा हा.
समोरच्या गाडीची समोरच्या गाडीचं बी बघायची गरज नाही. आपल्याला वाटलं ना आपलं स्पीड का जास्त झालं की लगेच काय करायचं, ब्रेकवर पाय. मी काहीच ऑपरेटिंग करत नाही, माझे पाय तसेच आहेत.
हम्म.
हळूहळू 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 ब्रेक ब्रेक ब्रेक.
आता ह्याची कुठल्याच गिअरला गाडी आहे?
सांग.
तिसऱ्या.
हा, असं लक्षात ठेवायचं, एकदम बरोबर आहे.
आता शेवटपर्यंत तिसऱ्याच गिअरवर राहील.
ट्रॅफिक आहे तर सेकंड घ्यायचं.
अच्छा.
बघा तो आता शिकवायला लागलाय, एवढा ट्रेन झालाय आता, म्हणजे लक्षात ठेवले त्यांनी, चांगली गोष्ट आहे.
<laughs>